नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई तालुक्यातील देवळा येथील शेतकरी मारुती पवार यांनी गेल्या पाच दिवसापूर्वी मराठा आरक्षण मिळत नाही व मुलांच्या शिक्षणाबाबत या संदर्भात आत्महत्या केली. परंतु त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी व पत्नी यांच्यावर मोठे संकट ओढवले असून त्यांचे सांत्वन करण्यासाठी व न्याय मिळवून देण्यासाठी युवा नेतृत्व असलेले, सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारे ॲडव्होकेट माधव जाधव यांनी भेट देऊन सांत्वन केले. तसेच कृषी मंत्री व केज मतदारसंघाचे आमदार यांनी या शेतकऱ्यांच्या कुटुंबांचे सांत्वन सुद्धा केले नसल्याचे सांगत या कुटुंबाला योग्य न्याय मिळवून देणार असल्याचे सांगत त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
अंबाजोगाई तालुक्यातील देवळा येथील मराठा समाजाचे शेतकरी मारुती पवार यांनी आता नुकतंच चार दिवसापूर्वी या ठिकाणी आत्महत्या केली आहे. आज या गावामध्ये येऊन घरी भेट दिली असता अतिशय विदारक चित्र समोर आलेलं आहे. दोन मुलं सुशिक्षित बेरोजगार असून आरक्षण नसल्यामुळं आणि शिक्षणामध्ये संधी नसल्यामुळं एक मुलगा बी कॉम होऊन घरी बसलेला आहे बेरोजगार म्हणून आणि दुसरा I T I करून घरी बसलेला आहे आणि दीड एकर कोरडवाहू शेती आणि त्यामध्ये आता नुकतंच संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये सोयाबीनचं पीक संपूर्ण पाण्यामध्ये गेलं. हे या शेतकरी बांधवांच्या डोळ्यामध्ये बघवना झालं आणि शेतात सोयाबीन हे पाण्यामध्ये गेलेलं पाहून आणि घरामध्ये दोन बेरोजगार मुलं आणि शिक्षणाची फीस भरण्यासाठी पैसे नसल्यामुळं आधीच पेरणीसाठी कर्ज काढलेलं असताना आणि त्यापुढं आता ह्या शिक्षणासाठी लेकरांचं शिक्षण होईना झालं, वयात आलेत, लग्न नाही, शिक्षण नाही, नोकरी नाही आणि मग अशा परिस्थितीत हे घर भागवायचं कसं? घरामध्ये पत्नी आहे, दोन मुलं आहेत, यांचा उदरनिर्वाह कसा भागवायचा हा प्रश्न मोठा डोळ्यासमोर पडला त्या बांधवाच्या आणि त्यांनी शेवटी आत्महत्या केली फास गळाला लावून. हे अतिशय दुर्दैवी आणि विदारक दृश्य या देवळा या गावामध्ये झालेलं आहे. माझी संपूर्ण मराठा बांधवांना, मराठा समाजातील सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ आणि तरुण बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे की कृपया कोणीही असं टोकाचं पाऊल उचलू नका, कारण तुम्ही आत्महत्या केल्यानं कुटुंबाचे प्रश्न सुटत नाहीत तर उलट कुटुंबाचे प्रश्न वाढत असतात आणि त्यामुळं आत्महत्या हा पर्याय नाही आणि आपण लढू आणि जिंकू. मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील साहेब असतील किंवा आजपर्यंत मराठा आरक्षणासाठी ज्या ज्या नेतृत्वांनी काम केलेलं आहे त्या सर्वांच्या प्रयत्नामुळं छत्रपती संभाजीराजे असतील, पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब असतील किंवा स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब असतील आणि आता मनोजदादा जरांगे पाटील साहेब आहेत, यांच्या सर्वांच्या लढ्याला यश यायला सुरू झालेलं आहे आणि काही ना काही पदरात आपल्याला पडायला सुरू झालं आहे. म्हणून तरुण भावांनो, बहिणींनो, खचून जाऊ नका, वडीलधाऱ्या मंडळींनो खचून जाऊ नका. आरक्षण आपल्याला मिळणारच आहे, आपले लेकरं बाळं शिकणारच आहेत आणि त्यामुळं असे टोकाचे पाऊल उचलू नका. आणि माझी सरकार मायबापला विनंती आहे की लवकरात लवकर हा मराठा समाजाचा प्रश्न सोडवावा आणि ह्या ज्या काही आत्महत्या या प्रमाण वाढत आहे मराठा समाजाचं ते थांबवावं. एका शेतकऱ्यानं आत्महत्या करून सुद्धा म्हणजे दुर्दैवाची बाब आहे की आज ह्या केज विधानसभा मतदारसंघातील हे गाव या ठिकाणी देवळा असताना सुद्धा केजचे लोकप्रतिनिधी असोत किंवा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा कृषीमंत्री असतोत, कोणीही नेतृत्व या कुटुंबाकडं साधं फिरकलं सुद्धा नाही आहे. जे कृषीमंत्री आज तिथं गणपतीच्या नावाखाली, गणपतीच्या गण गणेशोत्सवाच्या नावाखाली त्या ठिकाणी परळीमध्ये बाहेरच्या नर्तका आणून त्या ठिकाणी करोडो रुपये त्यांच्यावरती उधळत आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्याच कृषी मंत्र्याच्या या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी माझा मायबाप शेतकरी या ठिकाणी आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलत आहे, परंतु ह्या कुटुंबाकडं साधं कोणाचं येण्याचं सुद्धा म्हणजे लक्ष नाही किंवा धाडस करत नाही आहेत आणि ह्या कुटुंबाला साधा शाब्दिकसुद्धा आधार द्यायला कोणी तयार नाही आहेत. ही अतिशय खेदाची बाब आहे.
मारुती पवार यांना दीड एकर जमीन असून यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, पिकांचे नुकसान झाले, मुलं शिक्षण घेऊन घरीच आहेत, त्यातच त्यांना नोकरी मिळत नसल्याने व आरक्षण मिळत नसल्याने त्यांनी टोकाची भूमिका घेतल्याचे गावकरी धर्मराज पवार पाटील यावेळी बोलताना सांगतायत.
मारुती ज्ञानोबा पवार हे देवळीचे रहिवासी आहेत. ती सकाळी उठल्या उठल्या रोज नित्यनियमानं शेतात गेले. शेतात गेले, सोयाबीन बघितले अगोदर. सोयाबीनला त्यांनी कुठं शेंग दिसली नाही. पाऊस पाण्याचा आधीच पहिली गेलेली आहे सोयाबीन. मग पोरं घरी आले, सरपण बिरपण ठेवलं घरी, पुन्हा बसले. पोराची फीस भरायची होती त्यांनी. मग फीस भरायची त्याच्यामुळं त्यांनी एक म्हैस विकली. म्हैशीचा सौदा झाला त्यांचा, विकली, सगळं झालं. पुन्हा सौदा होऊन त्यांनी सांगितलं पुन्हा बाबा एक महिन्याला तू म्हशीचे पैसे देतो तुझे. मग लेकराची तर फीस भरायची, फीस भरायची चार दिवसाची तारीख होती. मग काय करायचं आता, पैशाचं नाही कुठं. इंडिया बँकेत जावं तर तिथं थकीत लोन आहे, तिथं काय लोन भेटत नाही. दुसऱ्या बँकेत तर भेटत नाही, डी सी जीला तर काही एक रुपयाही भेटत नाही आपल्या. त्याच्यामुळं घ्यायचे फीस भरायची कुठून, ह्या चिंतेत त्यानं आपलं आले घरी, चहा पाणी केलं, बसले तिथं गप्पा मारीत बसले माणसात, गप्पा मारीत बसले न खाली म्हशीकडे गेले. म्हैस नेणार होतं म्हणून ते गुळी सारायचं म्हणून गेले. त्यांनी सारलं, गुळी सारायच्या अगोदर ती काय काय घरचे बसले घरीच, त्यांनी लक्षच केलं नाही. एक तास झाल्याच्या नंतर ही गेले पोरं, कुठं गेलेत पप्पा म्हणून.
तर पप्पानी दोरला लटकलेला दिसला. ह्यांनी माघारी आले, तेव्हाच गावातले लोक सगळे जमा झाले. मग तिथून पुढे प्रोसिजर सुरू झालं. एवढा केवळ त्या मुलाच्या फीसमुळं त्यांनी ही कारस्थान केलं असं वाटायला. फीस भरायची होती त्याची, तर पैसा तर नाही त्यांचं काही, आरक्षण नाही त्यांनी, काही नाही काही नाही, मग पैसे तर भरायचे. कुठल्या टायमाला पैसे आपले शेतकरी पैसे येणार आहेत.
एकीकडे सर्वत्र मराठा आरक्षणाबाबत मोर्चे, आंदोलने, उपोषणे केली जात आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आरक्षण मिळण्यासाठी सध्या गोंगडी बैठकीच्या माध्यमातून गावोगाव फिरत आहेत. परंतु मारुती पवार सारखे अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळत नसल्याने शासनाने तात्काळ या घटनेची गंभीरतेने दखल घ्यावी अशी मागणी गावकरी श्रीकृष्ण आबासाहेब पवार यांनीही केली आहे.
मी श्रीकृष्ण आबासाहेब पवार, अ, Deola गावातील शेतकरी अ, मारुती ज्ञानोबा पवार अकरा तारखेला आत्महत्या केली. अ, स- त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे आणि स- सोयाबीन शेतातली सोयाबीन गेलेली असल्यामुळे आणि दोन दोन मुलं शे- सु सुशिक्षित असून नोकरी नसल्यामुळे आणि नोकरी आरक्षण आरक्षण नसल्यामुळे काही संधी गेल्या, त्याच्यामुळं त्यांनी त्या चि- चिंतेनं अं, आत्महत्या केली. आणि सोयाबीन त्यांचं शा अल्पभूधारक शेतकरी आहेत, फक्त साठ गुंठे एक जमीन आहे, त्याच्यामुळं त्यांनी त्या विवंचनेतून आ आत्महत्या केली. या शासनाने या याची दखल घ्यावी आणि त्या शेतकऱ्याला लवकरात लग लवकर मदत मिळावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
आपण पाहिलं एकीकडे मारुती पवार सारख्या अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, त्याचबरोबर युवकांनी सुद्धा मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या आहेत. परंतु शासनाच्या वतीने मराठा आरक्षण मिळेल का असा सवाल केला जातोय. त्याचबरोबर या ठिकाणी राजाभाऊ पवार व गावकरी यांचीही उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.